नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, शनी चांदीच्या पावलांनी चालणार, तीन राशीच्या व्यक्तींना सोन्याचे दिवस बघायला मिळणार, पण ते कधी? चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. जेव्हा शनी महाराजांचा एखाद्या राशीत प्रवेश होतो तेव्हा शनी महाराज विविध पावले धारण करतात. सोने, चांदी, तांबे किंवा लोखंड अशा चार प्रकारची शनी महाराजांची ही पावले असतात. चंद्राची स्थिती आणि उदय लग्न भावावर ही पावलं आधारित असतात. दोन हजार पंचवीस वर्षात जेव्हा शनी महाराजांचा मीन राशीत प्रवेश होईल तेव्हा ते चांदीच्या पावलांनी चालतील. शनी महाराजांची ही पावले तीन राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत शुभ ठरणार आहेत. त्यांच्यासाठी शनी महाराज येत्या काळात प्रगती, यश आणि समृद्धी घेऊन येणार आहेत. जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या तीन राशी. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी शनी महाराजांचं चांदीच्या पावलांनी चालणं लाभदायी ठरेल. त्यांच्या मेहनतीला यश मिळेल. रखडलेली सर्व कामं मार्गी लागतील. नोकरीत प्रमोशन मिळण्याची देखील शक्यता आहे. कामकाजात फायदा होईल. धनलाभासह कुटुंबाची पुरेपूर त्यांना साथ मिळेल. नवं काम आवडीने ते करतील. आयुष्यात अनेक सकारात्मक बदल घडतील. एकोणतीस मार्चला शनी महाराजांचा कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश होणार आहे. त्यानंतरचा काळ या तीन राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत शुभ असेल. तूळ राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक समस्यांपासून आता कुठेतरी मुक्ती मिळेल. डोक्यावर कर्ज असेल तर त्याचं ओझं आता हलकं होणार आहे. आर्थिक स्थिती सुधारेल. मोठ्या खरेदीचा योग आहे. वैवाहिक जीवनात सुख येईल. जोडीदाराची मनासारखी त्यांना साथ मिळेल. समाजात मान सन्मान वाढेल. सामाजिक कार्यामध्ये सक्रिय सहभागी व्हाल. शनी महाराजांचं चांदीच्या पावलांनी येणं कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय शुभ ठरेल. धन लाभाचा योग आहे. समाजात मान सन्मान वाढेल. प्रगतीची संधी मिळेल. मेहनतीचं फळ मिळेल. ही वेळ आव्हानांनी भरलेली असेल, परंतु या आव्हानांचा सामना करण्यासाठी बळ मिळेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.